वडकबाळ, औराद, बरूर, हत्तरसंग, टाकळी, नांदणी, कुरगोडसह अन्य गावात काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ गावांना भेटी देण्यात आला. यावेळी समर्थ सुतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, माजी सभापती अप्पाराव कोरे, बाजार समितीची संचालिका इंदुमती अलगोंडा पाटील, सुरेखा फुलारी, प्रभाकर दिंडोरे, इब्राहिम बिराजदार, सरपंच अनिल पाटील, माजी सरपंच समीर पटेल, रईस पटेल, श्रीशैल पाटील, प्रवीण पाटील, बरूरचे सरपंच मुन्ना कुडले, सिद्धाराम शिरडोणकर, प्रकाश इटकर, मुन्ना कुडले, शकील कुडले, शरणप्पा पाटील, बाबूराव चोरमोले, संगन्ना हत्तरसंग चिंचपूर, दयानंद कलशेट्टी, सिद्धाराम लाड, कल्लन्ना म्हेत्रे, शरणप्पा कुंभार, बाबूराव कुंभार, चन्नप्पा कुंभार, हनुमंत दिवटे, साहेबलाल नदाफ, चिदानंद सुरवसे, बनसिद्ध बन्ने, सरपंच कुरगोट, एजाज काझी, अरविंद उंबरजे, श्रीशैल सोनगे, तिप्पन्ना येळुरे, पापमिया काझी, अल्ताफ काझी, मिस्किनताज पाटील, सिद्धांना कुंभार आदी विविध गावातील प्रमुखांची उपस्थिती होती. देश घटनेवर चालतो, धर्मावर नाही. लोकशाही टिकवण्यासाठी काँग्रेसशिवाय देशाला पर्याय नाही. भाजप हा देशावरील मोठं संकट असल्याचे शेळके यांनी गाव भेटीदरम्यान सांगितले. तर शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदान, वैयक्तिक योजनांचा अनुदान काँग्रेस सरकारने दिलेले आहे. काँग्रेसने मोठी कर्जमाफी दिली. आज एकाही शेतीमालाला भाव नाही. यामुळे शिंदे यांना निवडून देणे महत्त्वाचे असल्याचे हसापुरे यांनी या दरम्यान सांगितले.